कल्याण पूर्वेतील द्वारली गावातील इच्छुक भावी नगरसेवक अभिमन्यू कृष्णा चिकणकर यांच्या पिताश्रींचे ज्येष्ठ वारकरी ह.भ.प. स्वर्गीय कृष्णा शंकर चिकणकर यांचा प्रथम वर्षश्राद्ध विधी मंगळवार दिनांक 2 डिसेंबर रोजी त्यांच्या राहत्या घरी संपन्न झाला. यानिमित्त सकाळी 8 ते 10 प्रतिमा पूजन करून आप्त स्वकीयांसह भावपूर्ण पुण्यस्मरण व श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. तर सकाळी 10 ते 12 पर्यंत कीर्तनकार ह.भ.प. श्री प्रल्हाद शास्त्री महाराज अध्यात्मपीठ करवले यांचे प्रबोधनात्मक व मानवी मूल्यांच्या कर्मगतीनुसार मोक्षप्राप्तीवर आधारित मंत्रमुग्ध कीर्तन झाले. यानंतर आलेल्या सर्व आप्तस्वकीय व वारकरी संप्रदायाच्या समवेत स्नेहभोजनाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी आलेल्या सर्व मान्यवरांचे यथोचित स्वागत करून शोकाकुल परिवार ह.भ.प. गंगा भागीरथी गुणाबाई कृष्णा चिकणकर पत्नी, ह.भ.प. गजानन शंकर चिकणकर भाऊ, ह.भ.प. कान्हा शंकर चिकणकर भाऊ, भगवान कृष्णा चिकणकर, ह.भ.प. संजय कृष्णा चिकणकर, भगवान कृष्णा चिकणकर, विजय कृष्णा चिकणकर, रत्नन कृष्णा चिकणकर, अभिमन्यू कृष्णा चिकणकर, भरत कृष्णा चिकणकर, राजन कान्हा चिकणकर, जयराम कान्हा चिकणकर, ह.भ.प. हरिश्चंद्र कान्हा चिकणकर, अनिल कान्हा चिकणकर, प्रवीण कान्हा चिकणकर, ह.भ.प. कैलास गजानन चिकणकर, गोपीनाथ भगवान म्हात्रे भाचा, गंगा भागीरथी अंबुबाई शंकर काठे बहीण, सौ गुलाब बाळाराम शेलार मुलगी, श्रीमती सुनंदा सुरेश भगत मुलगी, सौ सुनीता गणेश भाने मुलगी आणि समस्त चिकणकर परिवार आणि ग्रामस्थ मंडळी द्वारली यांनी आलेल्या सर्व पाहुण्यांचे आभार मानून प्रेमाचा निरोप घेतला.
योगो नष्ट नष्ट होतात. रामबाबांनी ज्या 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 गोष्टी सांगितल्या ते सगळ्यात आहेत का? नष्ट होतात ना. धर्म हा वाढीला लागला की धर्म काय होतो? अभिभूत होतो अनादिकाळाचा. त्याप्रमाणे ब्रह्मदेवाने लिहिलेला हा ग्रंथ नष्ट झाला. तो चैतन्य महाप्रभूंनी उघडला. त्याच्यामध्ये एका भिलनीविषयी ब्रह्मदेवानं लिहून ठेवलेलं आहे. म्हणजे ती भिलनी कसली सामर्थ्यशाली असेल. काल भिल्ल होता, आज भिलनी.
नाही नाश पावत,
नाही नाश
योग भाग्य नाही.
नाही तुका म्हणे ज्ञानेश्वरा राखावया पैकी करा.
करा क्षमा अपराध महाराज तुमचे.
आहे तरी पाहे पांडुरंगा.
देशील या संतांसी मिरवे हेची मज देई.
आणि तुझे काही न मागू देवा.
का म्हणे आता उदार तू होई.
मज ठेवी पायी.
मिरवे हेची मज देई.
आणि तुझे काही न मागू देवा.
ज्ञानदेव तुकाराम, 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 तुकाराम.